गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? आत्ता वाजले 10:30 आणि मी खूप लेट उठले, कारण का मला जागच नाही आलेली. बघा बरं कसं तोंड वगैरे माझं सुजलंय. आणि मी बाहेर बघते उठून तर प्रांजल आणि आई मस्त मेहंदी काढत होत्या आणि दोघी जणींचं चाललं होतं गप्पा वगैरे. आणि प्रांजल आमची म्हणत होती, मम्मा उठ तू लवकर. आणि प्रांजल गेली आणि बाहेर बघा आईने मस्त सडा बिडा टाकलाय, तरी पण बाप्या आमचा खाटाखाली येऊन झोपलाय. आणि पाणी वगैरे ठेवलेलं होतं मस्त झाडून झुडून आईने. हे वातावरण 10:30चं गावाकडलं कसे आहेत मग. आणि आंघोळीला आता गाऊन वगैरे आज म्हणलं गाऊनच घालायचा. आणि हे अशी आमची गावाकडली नाणी. आणि नाणी बघताय ना तुम्ही कशी आहे काय आहे. आणि ही तांदुळक्याची भाजी रानात आमच्या भेटते, बघा बरं किती छान वाटते तांदुळक्याची भाजी वगैरे. आणि म्हणलं आता दात घासता घासता तांदुळक्याची भाजी वगैरे तुम्हाला दाखवू म्हणून मी दाखवली. आणि हो का दात घासता घासता स्माईल पण करते. म्हणलं चल लोकांना दाखवू आपला बिगर आंघोळीचा लुक. आणि ही तेल लावल्यामुळं मी तुम्हाला केस दाखवली, कारण दुमडून वेणी घातली होती. आणि 2 शॅम्पूच्या पुड्याने मस्त आंघोळ वगैरे केली, केस वगैरे बांधून मी आले. म्हणलं चला चहा वगैरे पिऊ. आणि मग काय आहे ते दुसरे बाकीचे भांडे वगैरे उद्योग वगैरे आवरू. कसे दिसते मी आज लाल कलरच्या गाऊनमध्ये, तरीही माझं तोंड सुजलेलं. आणि आई आमच्या निघालेले आहेत कामाला. आई म्हणतात प्रांजल मागं लागन, प्रांजलला बघ. तर प्रांजल तिथं कोपऱ्यात होती. म्हणलं ठीक आहे बघते आई मी. मग हे घरातले असा राडा होता, आम्हाला झाडून कालचे घडी घालायचे कपडे तरी मी घातले नाहीत घडी बरं का मित्रांनो. म्हणलं चला नंतर घालता येईन. आणि मग म्हणलं चला आता काय चाललंय काय नाही बघू. तेवढ्यात आमचे नैना भाऊजी आले. नैना भाऊजी आले बसले प्रांजलला घेऊन. ते म्हणले आजू मा 2 दिवस झालं फोनच उचलत नाही वहिनी, काय झालं बघू आपण. तर म्हणलं काही नाही नैना भाऊजी म्हणलं. तेवढ्यात मग आजूचा फोन आला. म्हणलं धारा आजू संग बोला तुम्ही पण, आजू काय म्हणतोय काय नाही बघू. म्हणून तर ते म्हणले नको नको तुम्हीच बोला, तो काय माझा फोन उचलत नाही त्यामुळे मी नाही बोलत, तुम्हीच बोला. म्हणून मीच बोलत होते आजू संग. जेवले उठले बसले का. आणि त्यानंतर मग एकदम आम्ही निवांत झालो आणि दोघंचे दोघं. मग नंतर अशी भूक लागली होती म्हणून म्हणलं चला केळं वगैरे खाऊ. प्रांजलला एक केळं दिलं तर प्रांजल म्हणली मला नाही खायचं केळ बाबा मम्मा. मग त्यानंतर मीच खाल्लं ते एक केळ, प्रांजल नको म्हणली म्हणून. कोण कोण केळं खातं पावसाच्या दिवसात नक्की कमेंट करून सांगा बरं का मला मित्रांनो. मला केळं आवडत नाही पण मला पावसाच्या दिवसात मला आवडतं. त्यानंतर जेवण वगैरे जेवलं, पण सॉरी मित्रांनो जेवताना मी व्हिडिओ दाखवायचं विसरले. त्यानंतर मला पेंट खजूर खूप आवडतं म्हणून पेंट खजूर खाल्ली जेवण वगैरे झालं की. आणि म्हणलं चला झोपूया आपण. आणि त्यात तेवढ्यात बघावं तर पाऊस आला. पाऊस आणि वारं संगच होतं. आणि मी आज सोप्यावरले सगळं धुवाय काढलं होतं कापड वगैरे आणि ते पावसातच ठेवले, कारण का वाळलेच नव्हते. तर म्हणलं कशाला आपण काढायचे, म्हणून म्हणलं आता चला काय काम नाही आहे तर आपण आता मस्तपैकी झोपूया.
तुम्हाला म्हणलं का नाही मित्रांनो, मी झोपणार आहे, पण आमची काय प्रांजल झोपू देत नाही. आमची प्रांजल म्हणती मला बांगड्या देना खेळायला, मला बांगड्या देना खेळायला. प्रांजलला कसं सांगू बाई, मला खूप दुपारची झोप आली तरी प्रांजल काय खेळायची रडायची काही थांबा ना, सॉरी खेळायची म्हणले पण त्याबद्दल. मग म्हणलं चला दाखव मित्रांना की तुम्हाला म्हणले होते मी झोपणार आहे, पण मी काही झोपले नाही. प्रांजल म्हणते बांगड्या आणू. मी तिला म्हणलं बांगड्या नाही आहे, शांत बस. तर ती म्हणे चल मग आपण नवीन आणाय जाऊ. तर मी म्हणलं जा बाबाकडून पैसे घेऊन ये, मग आपण नवीन आणू. मग ती म्हणली चल चल मम्मी ग, चल ना ग. मी म्हणलं अगं नाही ग, बांगड्या फुटल्या पिल्लू. तर गेली बघा बाबाकडून पैसे आणायला गेली. चला तर मग मी मस्त तुम्हाला कवर धुतलेले वगैरे दाखवले, कारण का कवर परत लावून घेतले आणि कवर तर तिथंच वाळू घातले होते. तुम्ही बघितलं ना किती छान असे दिसतात बघा सोपं वगैरे आणि वातावरण. आज तर काय मी झाडून झुडून घेतलं नाही, कारण का मला आला होता कंटाळा. आपल्याला पण कधीतरी येतो कंटाळा, म्हणून माझ्या सासऱ्यानेच घेतलं आणि प्रांजलला घेऊन चालले होते. तुम्हाला दाखवलं का नाही, किती छान दिसतंय बरं वातावरण गावाकडलं. अशा टायमाला घरातलं झाडून झुडून आणि सगळं चकाचक केलं होतं, कारण का म्हणलं झाडून झुडून घ्यावं. आणि काल घातलेले कपडे घडी घालायचे तर राहिलेच होते. आणि त्यानंतर मी भांडी घासली आणि सगळं किचन पण आवरलं. आणि आता म्हणलं चला घडी घातलेले कपडे आहेत ना, आपण मस्त घडी घालू आणि कपाटात ठेवून टाकू, म्हणून मी घडी कपडे घालायला घेतले. आणि बघा बरं किती छान दिसते लाल कलरची साडी. मी त्या दिवशी माझा रील स्टार म्हणून पुरस्कार होता ना त्या दिवशी घातली होती. चांगली वाटते का? कलर वगैरे कसा वाटतोय तुम्हाला? कुणाला लाल लाल कलर आवडतो? मला तर लाल कलर नाही आवडत, पण मला जांभळा कलर खूप आवडतो. पण तरी पण मला आहे ना तो कलर खूप आवडला. आणि ती साडी संक्रांतीची होती, कारण का संक्रांतीची साडी आहे ना ती सासूबाईंना घेतली होती. त्या म्हणल्या मला नको बाई तूच घाल, म्हणून मग मी ती तीच मलाच ठेवली आणि मीच तो त्याच्यावर ब्लाऊज शिवला आणि घातली. आणि कुणाकुणाची साडी घडी घालताना एक पदर निसतो तो, माझा तर कायम कंटिन्यू निसतत असतो, पण काय हरकत नाही, कपाटामुळं मी ती साडी व्यवस्थित राहते. आणि हो का ब्लाऊज बघा बरं फुल हाताचा कसा शिवलाय, छान शिवलाय का? मला असं वाटतं तो ब्लाऊज नाही छान शिवला, कारण का मला त्यावेळेस सुधारलंच नाही मी ब्लाऊज कसा शिवावं आणि काय शिवावं. मी तसंच शिवलं. म्हणलं चला आता कपड्याच्या घड्या घालून कपाटात सगळे व्यवस्थित कपडे ठेवू. आणि मग नंतर म्हणलं चहा वगैरे पिणारच आहे मी, मग म्हणलं चहा वगैरे पिऊ. माझ्या तर कपाटात काही जागाच नव्हती ठेवायला, तरी पण व्यवस्थित तसेच कपडे ठेवले. आणि त्यानंतर म्हणलं चला टाइमपास काय करावं, प्रांजल तिकडे गेली होती म्हणून मी चिप्स केळीचे खायला घेतले तिखट मस्त. कुणाकुणाच्या घरात येडायची पडली आणि संध्याकाळचा कोण कोण दिवा लावतं, सगळेच जण लावतात, कारण का देवाला दिवा लावावाच लागतो. मी मस्त दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली. आणि त्यानंतर बघा बरं परडी देव वगैरे किती छान दिसतात, दिवा लावल्यावर उजळत दिसतात. त्याच्या आधी कसं दिसत होतं बरं विचित्र. म्हणजे ही सासू सासऱ्यांची रूम आहे आमच्या, अशीच राहते, कारण का गावाकडली लोक अशीच राहत असतात सगळे, असे इकडं कपडे तिकडं कपडे टाक असंच करत असतात. त्यानंतर मग आम्ही नंतर तुळशीला दिवा लावतो, कारण का तुळशीला लावावंच लागते, आपल्या ती घरची लक्ष्मीच असते.
सगळ्या जणींनी तुळशीला दिवा लावायचा, पाया पडायचं, ही गावाकडली रीतच आहे. तुमच्या इकडं आहे का अशी रीत सांगा बरं मित्रांनो. बघा बरं शेळ्या वगैरे कशा हे करतात. आमच्या इकडे एवढं शेळ्यांना भारी भारी गवत असून पण आमच्या इकडल्या शेळ्या खात नाही. तेवढ्यात आली प्रांजल. प्रांजल म्हणते बाबू, अशी प्रांजल म्हणते. तेवढ्यात तेवढ्यात म्हणलं चला चहा बी ठोस बीस खाऊ म्हणून. आणि सासूबाई उडकत होत्या सासऱ्यांना. सासरे तर काय दिसेना, पण इकडे तिकडे उडकत आहेत चहा प्यायला. बघा बरं म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं, राहतच का नाही जीव, त्या शेवट काही चहा प्यायनाच त्या. ते मला म्हणले पप्पा कुठे गेले का? म्हणलं गेले असतील इकडे येतील. बघा मित्रांनो, तुम्हाला आवडला तर ब्लॉग लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब.